जे पक्ष सोडून गेले ते नामर्द आणि जे पक्षासोबत आहेत ते मर्द, असं वक्तव्य उध्दव ठाकरे यांनी केलंय. आज डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी उबाठा गटात पक्षप्रवेश केलाय. त्यानंतर बोलत असताना उध्दव ठाकरे यांनी पक्षात जे आलेत ते मर्द आहेत आणि जे सोडून गेले ते नामर्द आहेत, अशी टीका केली आहे.
आपल्या सर्वांचं मी मातोश्री आणि शिवसेनेमध्ये स्वागत करतोय. आणि आज खरंच माझी छाती अभिमानाने फुलून आलेली आहे. छाती किती इंच झालं ते काय मी सांगू शकत नाही, कारण या मर्दाची छाती बघितल्यानंतर सांगलीत आता आपल्याशी लढण्याची कोणाची छाती होणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि आपण एकूण राजकारण बघतात की पक्षातून पळपुटे जे आहेत, नामर्द पळून जात आहेत, पण मर्द शिवसेनेत येत आहेत. कारण शिवसेना ही नेहमी मर्दांची संघटना आहे. मला मला मी लहान होतो त्यावेळेला आपले मारुती मानेसाहेब होते, ते घरी यायचे, बाळासाहेबांशी भेटायचे, बोलायचे, ते दिवस आठवले. आणि तीच परंपरा आज देखील कायम आहे. आज डबल महाराष्ट्र केसरी. आणि आता हे तुम्ही जे काय काय बोर्ड हातात धरलाय, म्हणजे हे अबकी बार झाल्यानंतर डबलचा किती पट होणार, ट्रिपल ओव्हर किती, पण या नुसत्या घोषणा देऊन नाही चालणार, जबाबदारी तुम्ही घ्यावी लागेल तुम्हाला. घेणार ना? तर चंद्रहारजी, तुम्हाला शिवसेनेमध्ये तुमचं स्वागत करतच आहे. बाकी त्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली होती की तुम्ही काहीतरी संकेत द्या. आता संकेत त्या लोकांनी ठरवलंच आहे, मी काय करू त्याला? जनतेने एकदा संकेत दिल्यानंतर त्या पलीकडे संकेत काय द्यायचे? त्याच्यामुळे ही गदा आणि मशाल हे दोन्ही मर्दाचे एक मर्दाच्या हातात शोभतात. आणि ही गदा आणि गदेबरोबर मशाल घेऊन आपल्याला सांगलीतनं एक मर्द दिल्लीत पाठवायचा आहे. जास्त आता मी काय बोलणार नाही, कारण सांगलीत बरीच वर्ष झाली मी काय आलेलो नाहीये. आता येणार. तुम्ही आखाड्यामध्ये काय बोलायचं त्याला, मातीला पाठ हा, बरोबर ना? तसं मी तर फिरतोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये, जे गद्दार आहेत त्यांनाच आता आडवं करायचंय. आणि त्या या हुकुमशाही विरुद्ध लढताना तुमच्यासारखे सगळे तरणे बांड, मर्द, पैलवान हे शिवसेनेत आलेले आहेत. भविष्य तुमच्या हातामध्ये, कारण संपूर्ण जनता आपल्याकडे अपेक्षेने बघते. त्यांना कळतच नाहीये की या सगळ्या हुकुमशाहीच्या काळात आपलं कोण आहे, आपल्यासाठी कोण लढतंय. आणि आजच्या या पक्षप्रवेशानंतर महाराष्ट्रातल्या जनतेला एक विश्वास अधिक दृढ झाला असेल की नाही, माझ्यासाठी लढणारे शिवरायाच्या महाराष्ट्रात आज देखील मर्द आहेत. आणि तोच मर्दपणा आता आपल्याला दिल्लीला दाखवावाच लागेल. आणि त्याच्यासाठी मी तर सांगलीमध्ये येणारच, तुम्ही म्हणाल तितक्या आणि म्हणाल तिथे मी सभा घेणारच. पण एक मात्र वचन मला तुमच्याकडनं पाहिजे. प्रचाराला मी येईन, नक्की येईन. विजयाच्या सभेला मला बोलवणार आहेत ना? हे बोलवणार म्हणजे विजय मिळवावाच लागेल, विजय मिळवावाच लागेल. आणि त्याची जबाबदारी ही मी तर घेतलीच आहे, पण माझ्यापेक्षा तुमच्या खांद्यावरती अधिक आहे. त्या सगळ्या लढाईत तुम्हाला मी शुभेच्छा देतो. आणि चंद्रहारजी, तुम्ही आता ही तुम्ही शेतकऱ्यांचा उल्लेख केला, ही गदा तुम्ही माझ्या हातात दिली, त्या गदेचं वजन आहेच, पण या शेतकऱ्यांच्या अपेक्षेची जी एक गदा आहे तिचं वजन कितीतरी अधिक आहे, खूप मोठं आहे ते. आणि ते आपल्याला पेलायचंय. आणि ते पेलणं हे तुमच्या मजबूत खांद्याला शोभेलचं आहे. तर ती जबाबदारी सुद्धा मी तुमच्यावरती देतो आहे. आणि तुम्ही चला पुढे, आपण सगळे सोबत आहोत. त्याचबरोबरीने सांगली जिल्ह्यात नितीनजी, बाकी जनतेने काय सांगायचं ते सांगितलेलं आहे. आपल्या शिवसेनेच्या लोकसभा संघटकपदी मी चंद्रहार यांची आज नेमणूक करतो आहे, की जेणेकरून पुढची जी काय वाट आहे ती तुम्हाला अधिक सोपी होईल. सध्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.